सुप्रसिद्ध राजज्योतिष यांत्रिक श्री माधव गुरुजी यांचा खास उपक्रम चिंतन, सत्संग आणि साधना.
सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नकोस गुणवंता अनंता, रघुनायका मागणेची आता. जय जय रघुवीर समर्थ. ओम श्री सच्चिदानंद सद्गुरु श्री साईनाथ महाराज की जय. ओम साईराम. आपण सगळे कृष्णधाम यात्रेमध्ये आहोत आणि ही कृष्णधाम यात्रा करत असताना आपण द्वारकेमध्ये सगळेजण आहोत आणि द्वारका महात्म्य आपलं चालू आहे. या द्वारका महात्म्यामध्ये रुक्मिणी माता धरून 7 पट्टराणींचा इतिहास आपण ऐकला की भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांनी कसं द्वारकेमध्ये प्रत्येकाबरोबर विवाह केला आणि प्रत्येकीच्या बरोबर विवाह करत असताना त्याच्या पाठीमागे काय भावना होती, त्या सगळ्या पट्टराणी कशा प्रकारे श्रीकृष्ण परमात्म्यांच्या जीवनामध्ये आलेल्या होत्या आणि प्रत्येक लग्नाची वेगळी अशी पूर्णपणे कथा आपल्याला ऐकायला मिळाली. आणि आता उद्धवजी भगवान श्रीकृष्ण परमात्म्याला तेच सांगतात की कालिंदी ज्यावेळेला या द्वारका नगरीमध्ये आली त्यावेळेला द्वारका नगरीचं तेज होतंच, परंतु त्याच्यानंतर द्वारका नगरी अजून तेजपुंज झाली. म्हणजे मला आठवते की सत्यभामाचा तो खजिना की तिच्याबरोबर आलेल्या खजिनाने पूर्ण द्वारका ओतपोत झाली, तशी कालंदीच्या येण्याने पूर्णपणे तिच्या तेजाने द्वारका पुन्हा एकदा तेजाने सुद्धा ओतपोत झाली. आणि मग या सगळ्या जणी या ठिकाणी द्वारकेमध्ये आल्यानंतर मला असं कुठेतरी वाटलं की श्रीकृष्ण परमात्म्यांचे आता विवाह पूर्ण झाले असतील आणि असे पूर्ण विवाह झालेले असताना देवा मी तुम्हाला तो प्रश्न विचारला की द्वारकेमध्ये 9 वर्ष आपल्याला पूर्ण होत आहेत आणि आता दशक म्हणजे की पुढच्या याच्यामध्ये 10 वर्ष पूर्ण होतील आणि 1 वर्ष आता बाकी आहे की या 10 वर्षाच्या याच्यामध्ये दशक महोत्सवामध्ये आपण ज्या वेळेला जशा प्रकारे साजरे करणार होतो त्याची चर्चा आपली त्याच वेळेला झालेली होती. आणि त्यावेळेला मी भगवान श्रीकृष्ण परमात्मा तुम्हाला आठवत असेल त्यावेळेला मी तुम्हाला म्हणलेलो होतो, त्यावेळेला तुम्ही एक मला उत्तर दिलं ज्या उत्तराची मला अपेक्षा नव्हती आणि मला आजही ते काही कळलेलं नव्हतं. मी त्यावेळेला तुम्हाला विचारलं की देवा या पट्टराण्या आता पूर्ण झाल्या का? त्याला तुम्ही म्हणलं की हो, पट्टराण्या पूर्ण झाल्या परंतु विवाह अजून बाकी आहेत म्हणून. आता विवाह अजून बाकी आहेत ह्याच्यामध्ये ते किती असतील याची मला कल्पना नाही आणि ते विवाहाच्या मागे नक्की काय कथा असतील त्याही मला माहिती नाही. परंतु देवा त्या गोष्टीचं उत्तर ऐकल्यानंतर मी पूर्णपणे थक्क झालेलो होतो की अरे देवांना किती विवाह करायचे, नक्की त्या विवाहाची काही संख्या आहे का? आणि मग त्या विचारामध्ये असताना तुम्ही मला सांगितलं की प्रत्येक वेळेला जो विवाह होतो त्या विवाहामागे जशी वेगवेगळी कारणं असतात तसे प्रत्येक म्हणजे की विवाहामागे माझ्या भूमिका सुद्धा वेगवेगळ्या आहेत आणि त्या भूमिका तुम्हाला कळतील. तुम्हाला माझं आयुष्य इतकं सोपं आहे असं समजू नका किंवा जे तुम्हाला दिसतंय तेच सत्य आहे असं समजू नका. त्याच्या पाठीमागे बघा, त्याच्या पुढे जाऊन बघा आणि या दोन्हीमध्ये गेल्यानंतर तुम्हाला त्या गोष्टीचा कुठेतरी अंदाज येईल.
देवा, मी तुमच्या पुढे तर जाऊ शकतच नाही, पण तुमचा पाठीमागचा इतिहास मी खूप काही आठवू शकतो आणि त्या प्रत्येक इतिहासामध्ये वेगवेगळ्या गोष्टींची मला कल्पना आहे, त्या वेगवेगळ्या गोष्टींचे अनुभव माझ्याकडे पूर्णपणे आहेत आणि म्हणून देवा मी त्याच्यावरच एवढं समाधान मानलं की जे काही होणार आहे त्या सगळ्या गोष्टीचा मी साक्षीदार असणार आहे. बोल बोलता द्वारकेमध्ये 9 वर्ष पार पडली आणि 10व्या वर्षामध्ये द्वारका पदार्पण करत असताना देवा पुन्हा तुम्ही विवाह करता बाहेर निघालात आणि या द्वारकेला 8वी पट्टराणी, तुमची शेवटची पट्टराणी म्हणजे पट्टराणीमधली शेवटची पट्टराणी जी तुम्ही लक्ष्मणाबरोबर विवाह केला. आता लक्ष्मणा श्रीकृष्ण चरित्रामध्ये 2 आहेत. एक लक्ष्मणा जी आहे ती दुर्योधनाची पुत्री आहे, तिच्याबरोबर भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांच्या मुलाचं लग्न झालेलं आहे. म्हणजे यांच्या मुलांनी, श्रीकृष्ण परमात्म्यांच्या मुलांनी आणि लक्ष्मणाचं दोघांवर एकमेकावरती प्रेम होतं. आणि मग दुर्योधनाने हे ठरवलं की नाही, कृष्णाचा मुलगा आहे तर मग त्याला आपली मुलगी द्यायची नाही, तर त्या ठिकाणी जाऊन त्यांनी लक्ष्मणाचा पूर्णपणे म्हणजे की तिला पळवून नेलं, तिचं हरण केलं आणि बलराम दादांनी या सगळ्या गोष्टीला पूर्णपणे पाठिंबा दिला आणि तिला ते घेऊन पूर्णपणे निघून गेले. म्हणजे भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांच्या मुलांनी दुर्योधनाच्या मुलीबरोबर विवाह केला, तिचंही नाव लक्ष्मणा होतं आणि भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांची जी 8वी पट्टराणी तिचंही नाव लक्ष्मणा आहे. आता या लक्ष्मणाच्या विवाहाची म्हणजे की जी कथा आहे ती रुक्मिणी मातेशी कुठेतरी मिळती जुळती आहे. आणि मग त्याच्यामध्ये उद्धवजी भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांना सांगतात की तुम्हाला आठवतं एक दिवस सकाळी तुम्ही मला निरोप पाठवला की उद्धवजी तुम्ही आज निघून या म्हणजे, आणि येताना बरोबर काहीतरी कागद घेऊन या म्हणून. आणि मग त्याप्रमाणे तुम्ही मला कागद म्हणजे त्यावेळेला जी पूर्णपणे पानावरती लिहिलं जायचं, म्हणजे की पूर्णपणे पान असायचं, जसं झाडाचं पान असतं त्या पानावरती ते पूर्णपणे मजकूर लिहिला जायचा. त्यावेळेला भोजपत्र असायची, भोजपत्रावरती पूर्णपणे जो काही निरोप असेल किंवा भोजपत्रावरती जे काही पत्र असेल ते पत्र लिहिलं जायचं. आणि ती भोजपत्र तुम्ही मला आणायला सांगितले की ती भोजपत्र घेऊन या, आपल्याला त्याच्यावरती काही संदेश लिहायचे आहेत. आणि मग ते भोजपत्र मी तुमच्याकडे घेऊन आलो आणि त्या भोजपत्रांवरती प्रत्येकावरती फक्त श्रीकृष्ण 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 असं तुम्ही लिहित गेलात. आणि त्या भोजपत्र मी जेवढी आणलेली होती त्याचे काही भागामध्ये तुम्ही पूर्णपणे ते पूर्ण केले आणि एका भोजपत्राचे जवळजवळ 4 भाग देवानी केले आणि अशी जवळजवळ 20हून जास्त भोजपत्र ही उद्धवांनी आणलेली होती. आणि 80 भोजपत्रांवरती म्हणजे त्या 80 भागांवरती श्रीकृष्ण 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 असं तुम्ही तुमच्या स्वतःच्या हाताने लिहिलं. आता याच्या पाठीमागे काय लिहिलं आहे ती मला काही कळली नाही. आणि त्याच्यानंतर तुम्ही म्हणले की चला आज आपल्याला दूरवर एका ठिकाणी जायचं आहे. मला ते गावही माहिती नव्हतं, मला तो प्रदेशही माहिती नव्हता आणि मला आजही देवा माहिती नाही की खरंच पृथ्वीवर हा काही प्रदेश आहे का ते एक स्वप्न होतं. आणि त्या स्वप्नामध्ये तुम्ही मला घेऊन गेलात, ते सगळं स्वप्नामध्ये वाटावं असा तो सुंदर प्रसंग होता. आणि त्यावेळेला आपण निघून गेल्यानंतर तुमचे श्रीकृष्ण श्रीकृष्ण लिहित असताना कुठेही मला तहान भुकेचं भान नव्हतं आणि द्वारकेतून आपण दोघं बाहेर पडलो. आणि बाहेर पडल्याच्या नंतर जसं तुम्ही अर्जुनाचं सार्थत्व करता तसं उद्धवांचं देखील सार्थत्व, म्हणजे अर्जुनाचं जसं देवानी सारथी बनलेले आहेत, त्यावेळी ज्यावेळेला उद्धव असायचे त्यावेळेला उद्धव बसलेले असायचे आणि श्रीकृष्ण परमात्मा त्यावेळेला सुद्धा सारथी असायचे. भगवान श्रीकृष्ण परमात्मा हे स्वतः त्यांचा रथ आहे, म्हणजे दारू जो हा त्यांचा आहे तो पूर्णपणे दारुका त्यांचा सारथी आहे. परंतु ज्या वेळेला अशा कुठल्या प्रसंगाला जायचं असेल, जेव्हा उद्धवजी बरोबर असतील, त्यावेळेला दारुकाला न नेता स्वतः श्रीकृष्ण परमात्मा त्या ठिकाणी रथावरती आरूढ व्हायचे आणि पूर्णपणे सारथी बनायचे आणि त्यावेळेला त्यांच्याबरोबर उद्धवजी असायचे. आणि मग उद्धवांबरोबर बोलत बोलत असताना जणू काही ते सारथी म्हणजे नुसते हातामध्ये धरलेले ते घोड्यांचे लगाम असायचे. त्या घोड्यांना बरोबर माहिती असायचं की देवाला कुठे न्यायचंय, त्या घोड्यांना बरोबर माहिती असायचं की आज देवाला कुठे जायचंय. आणि मग एक सुंदर वाहणाऱ्या नदीच्या किनारी आपण गेलो आणि त्या किनारी गेल्यानंतर तुम्ही म्हणलात की आता इथे शांतपणे उद्धवजी आपण बसूया. आपल्या दोघांनाही भूक लागलेली होती आणि त्यावेळेला तुम्ही मला विचारलं की उद्धवजी तुम्हाला भूक लागली का? त्यावेळेला मी म्हटलं की देवा तुम्ही बरोबर असल्यावर मी तहान भूक विसरतो. आपण त्या नदीचं सुंदर पाणी होतं ते पाणी प्यायलो, त्या पाण्याची चव वेगळी होती. आणि तर तुम्ही म्हणलात की इथे कोणतरी आपल्याला प्रेमाने जेवण घेऊन येणार आहे आणि त्या भोजपत्रामध्ये ते लिहिलं श्रीकृष्ण श्रीकृष्ण अशी पानं तुम्ही त्या ठिकाणी त्या नदीच्या प्रवाहामध्ये एक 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 सोडत होते. देवा मला अजूनही आठवतं की ज्यावेळेला तुम्ही शेवटचं पान त्याच्यामध्ये सोडलं त्यावेळेला पलीकडे ती पानं सगळी कोणीतरी गोळा करत होतं, कोणीतरी एक सुंदरशी मुलगी, कोणीतरी एक सुंदरशी तरुणी त्या सगळ्या गोष्टी गोळा करत होती, ती सगळी भोजपत्र गोळा करत होती आणि त्यावर लिहिलेलं श्रीकृष्ण नाव हे बघून ती इतकी तृप्त होत होती की जणू काही साक्षात कृष्णाचं दर्शन तिला होत आहे. ते भोजपत्र हातामध्ये आल्यानंतर जणू काही कृष्णाचा स्पर्श तिला होतोय. या सगळ्या जाणीवेने तिने ती सगळी पत्र ती बरोबर स्वतःजवळ एकवटत होती आणि ती सगळी 80च्या 80 पत्र पूर्णपणे तिने स्वतःकडे एकवटली आणि एकवटून झाल्याच्या नंतर ज्या दिशेने ती येत आहे त्या दिशेने ती यायला निघाली. तिच्या हातामध्ये काहीतरी माधुकरी होती, तिच्या हातामध्ये कसलं तरी काहीतरी पदार्थ होते आणि ते पदार्थ घेऊन ती पुढे येत होती. आणि ती आल्यानंतर ज्यावेळेला तिच्या लक्षात आलं की इथे बसलेले दोघं जण आहेत आणि हेच या आत्तापर्यंत श्रीकृष्ण नावाच्या चिठ्ठ्या सोडत आहेत, त्यावेळेला ती समोर आली आणि ज्यावेळेला तिने साक्षात तुम्हाला बघितलं, ज्यावेळेला तुम्ही पाठमोरे होते, ती माझ्या बाजूला आली आणि तिने तुमचं रूप बघितलं. ज्यावेळेला रूप बघितलं त्यावेळेला ती नतमस्तक झाली आणि नतमस्तक झाल्याच्या नंतर तिने श्रीकृष्ण परमात्म्यांना त्या ठिकाणी पूर्णपणे मिठी मारली आणि इतकं काही प्रेमाने ते आलिंगन होतं. भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांनी तिचा स्वीकार केला आणि तुम्ही म्हणालात की लक्ष्मणा किती ग माझ्यावर प्रेम करशील. आणि लक्ष्मणा ही भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांची आठवी पट्टराणी आहे, जिचं भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांवरती निरंतर आणि निखळ प्रेम होतं. म्हणजे इतकं सुंदर प्रेम तिचं होतं की त्या प्रेमामध्ये कुठेच आणि कुठल्याच प्रकारचा असा प्राप्ती करण्याचा भाव नव्हता, कुठेच असा प्राप्ती करण्याचा स्वार्थ नव्हता. बस श्रीकृष्ण परमात्मा आहेत आणि त्या परमात्मांवरती मी पूर्णपणे प्रेम करते, ते माझ्या आयुष्याचा अविभाज्य घटक आहेत. मी शरीर आहे आणि ते आत्मा आहे, मी चंदन आहे तर ते चंदन आहे तर मी सहाण आहे. आणि या सगळ्या भावनेंनी ती पूर्णपणे जोडलेली होती. भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांनी तिला मिठीमध्ये घेतलं आणि फक्त एवढंच वाक्य बोलले की किती ग माझ्यावर प्रेम करशील लक्ष्मणा. आणि लक्ष्मणाचा हा छंद होता की रोज ती श्रीकृष्ण नाव लिहायची आणि एक एक भोजपत्र त्या ठिकाणी पाण्यामध्ये सोडायची. आणि तसे भोजपत्र सोडता सोडता 80 दिवस झालेले होते. तिला वाटत होतं की एक दिवस कधीतरी श्रीकृष्ण परमात्मा येतील आणि ही सगळी पत्र त्यांच्याकडे असतील आणि ती मला देतील.
आज श्रीकृष्ण परमात्माने भोजपत्र का घेतली, त्याच्यावरती श्रीकृष्ण शब्द का लिहिला, स्वतःचंच नाव लिहून ती पाण्यामध्ये का सोडत होते, हे उद्धवजी म्हणले मला त्यावेळेला कळलं. आणि मग ती सगळी गोळा करत ती आली आणि ती आल्यानंतर ती म्हणली की किती परमात्मा तुम्ही माझ्यावर प्रेम करता, अहो तुमच्या पुढे माझं प्रेम मला बेगडी वाटतं. हे श्रीकृष्ण लिहिलेली ज्यावेळेला भोजपत्र माझ्याकडे वाहत आली तेव्हाच मी म्हणलं की आता माझी तपश्चर्या पूर्ण झाली, माझं प्रेम मला कुठेतरी भेटेल. तुम्ही त्या ठिकाणी तिचा स्वीकार केलात आणि त्यावेळेला म्हणलात तू घेऊन काय आलेस बरोबर. आणि तिने ज्यावेळेला जे बरोबर तिचं जेवण आणलेलं होतं, तिने जो प्रसाद त्यावेळेला आणलेला होता त्याची चव माझ्या आजही लक्षात आहे. तिने आणलेलं जेवण इतकं रुचकर आणि इतकं सुंदर होतं. तेव्हा कदाचित तिला हे माहिती असेल की आज तुमची आणि तिची भेट होणार आहे. त्या सगळ्या गोष्टींचा आपण पूर्णपणे आहाराचा आपण स्वीकार केला. आपण दोघंही जण पोटभर जेवलो आणि लक्ष्मणाला घेऊन आपण द्वारकेमध्ये आलो. द्वारकेमध्ये लक्ष्मण आल्यानंतर खऱ्या अर्थाने प्रेमाची पालवी एक वेगळ्या प्रकारे द्वारकेमध्ये फुलली आणि तिच्या प्रेमामुळे जणू ही वृक्षवल्ली जी आपण द्वारकेमध्ये लावलेली आहे, द्वारकेमधल्या वृक्षांना आपण एवढं कधी मोठं होताना बघितलं नाही, एवढं फुलताना आपण त्यांना बघितलं नाही. का तर कुठेतरी आपण पाणी बाहेरून आणून घालतो आणि ते पाणी कमी प्रमाणात घालतो असं तुम्ही म्हणत होतात. जे काही ती झाडं वाढत होती ही तुमच्या कृपादृष्टीखाली वाढत होती, पण तेव्हा तुमच्या प्रेमापेक्षा अधिक प्रेम कुणाचं असेल तर ते लक्ष्मणाचं प्रेम होतं. त्या लक्ष्मण आल्यानंतर त्या झाडांना तेज आलं, त्या वनस्पतींना तेज आलं, त्या फुलांना तेज आलं आणि ती फुलं अशी पूर्णपणे म्हणजे की अशी फुलून यायला लागली, झाडं पूर्णपणे फळांनी डौलू लागली आणि ते संपूर्ण द्वारकेचं रूप बघून सगळ्यांना असं द्वारकेबद्दल आकर्षण निर्माण झालं. देवा प्रेम काय असतं किंवा प्रेम कशा प्रकारचं असतं ते लक्ष्मण आणि तुमच्या संवादामध्ये या द्वारकेमध्ये दशक म्हणजे 10 वर्ष पूर्ण करत असताना मला जाणीव झाली. आणि या 10 वर्षामध्ये तुमच्या 8 पट्टराणी रुक्मिणी धरून या ठिकाणी पूर्णपणे द्वारकेमध्ये संपन्न झाल्या. आज 8 पट्टराणींचा इतिहास सुद्धा पूर्ण झाला की देवांच्या 8 पट्टराणी आहेत, त्यांच्याबरोबर भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांनी केलेले विवाह, त्यांच्या विवाहामध्ये असलेल्या पूर्णपणे प्रसंग ते सगळे आपण ऐकले. भागवत कथेमध्ये सुद्धा आपण प्रत्येक वेळेला कृष्ण विवाह ऐकतो, पण तो कृष्ण आणि रुक्मिणीचा विवाह असतो याबद्दलचं फारसं माहिती पडत नाही, परंतु द्वारका महात्म्यामध्ये या सगळ्या गोष्टी लिहिलेल्या आहेत. उद्धवजींनी या सगळ्या गोष्टी भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांना अगदी म्हणतात तशा कथन केलेल्या आहेत. आणि या द्वारका दशक महोत्सवाचं पूर्णपणे सिंहावलोकन जे होतं त्याच्याबद्दलचं जे काही पुरवणी होती ती पुरवणी उद्धवजी या ठिकाणी पूर्ण करतात. आणि 10 वर्षामध्ये या पट्टराणींबरोबर झालेला विवाह, त्यांचं द्वारकेमध्ये झालेलं आगमन, याच्यामध्ये हा दशक महोत्सवाची पूर्ती होतात. ही दशक महोत्सवाची पूर्ती होत असताना 11व्या वर्षामध्ये ज्यावेळेला द्वारका पदार्पण करते त्या 11व्या वर्षामध्ये कुठली महत्त्वाची घटना घडते ती जाणून घेणार आहोत आपण उद्याच्या भागामध्ये. तोवर आज इथेच थांबूया. ओम साईराम.